नेतृत्वाखाली मराठा समाजाला जे मिळालं त्याचं थोडक्यामध्ये मी या ठिकाणी उल्लेख करतो. वडिलांचं शेवटचा जो टोकाचा निर्णय झाला त्यावेळेला आम्ही होतो, रमेश होता, लहान भाऊ इथं स्टेजवरती बसलेला आहे. आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे, आम्ही आमच्या वडिलांचं रक्त बघितलेलं आहे. पण ज्या वेळेला मी साहेबांच्या नावाचा उल्लेख करून या चळवळीमध्ये काम करतो त्यावेळेला आम्हाला सोशल मीडियावरून टीका होतात. परंतु एक प्रसंग तुम्हाला मी सांगतो की साहेबांनी कधीही काम करताना याचं करू नको, त्या पक्षाचं करू नको, त्या गावात जाऊ नको, कधीच सूचना दिल्या नाही. साहेबांची प्रखरपणे भूमिका हेच असायची की नरेंद्र, मराठा समाजाला जेवढं मदत करता येईल तेवढं तुम्ही प्रामुख्याने करा, काय लागलं तर मी तुमच्या पाठीशी आहे. आज या राज्यामध्ये मराठा समाजाच्या तरुणांना सारथी संघटना तयार केली. सारथीमधून आमची मुलं एमपीएससी मध्ये लागली, युपीएससी मध्ये गेली. आज आठशे ते नऊशे मुलं या ठिकाणी कलेक्टर झाले, अधिकारी झाले. हे साहेब आपल्या दूरदृष्टीमुळे झालेलं आहे. आजपर्यंत राज्यकर्त्यांनी मराठा समाजाला फक्त वापर केलेला आहे. मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेस पक्ष असू दे, पण तुम्ही प्रत्यक्षामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाला सामोरं जात असताना त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो. अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून मी या ठिकाणी सांगतो.